नमस्कार, मी तेजल. तुम्हाला समजलंच असेल, काही कारणांमुळे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव बदललं आहे. तर आपल्या चॅनलचं नवीन नाव आहे Tejal's kitchen and life. या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलचं नाव जरी बदललं असेल तरी या चॅनलवर तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला आणि शिकायला मिळणारच आहेत. चला तर मग तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर आज आपण पाहणार आहोत कमीत कमी तेल वापरून कुरकुरीत मांदेली फ्राय. रेसिपी एकदम सोपी आहे, साहित्यसुद्धा जास्त नाही आहे, जे तुमच्या घरी अवेलेबल असेल तेच आहे. अगदी मोजक्या साहित्यातसुद्धा बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी मांदेली घेतली आहे. मांदेली व्यवस्थित साफ करून मांदेलीचं वरचं डोकं काढून घेतलं आहे आणि आतील पोटातला भाग काढून व्यवस्थित साफ करून घेतला आहे आणि तीन चार वेळा व्यवस्थित धुवून घेतली आहे. मांदेली ही एक नाजूक मच्छी आहे, त्याचे काटे पण बारीक असतात. चला मांदेली फ्राय करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. यामध्ये मिरची पावडर घेतली आहे किंवा तुम्ही रोज जेवणात जे लाल तिखट वापरता ते घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घेतलं आहे, हळद घेतली आहे आणि बारीक रवा घेतला आहे. तुम्ही तांदळाची पिठी किंवा मग रवा तुमच्याकडे जाड असेल, बारीक नसेल तर तुम्ही रवा मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊ शकता. कोकमचं आगळ घेतलं आहे. आगळ नसेल तर पाच सहा कोकम कोमट पाण्यात भिजत ठेवायची आणि नंतर त्यांना प्रेस करून त्यांचा रस घ्यायचा. मांदेली ही फारच नाजूक मच्छी असल्यामुळे त्यात जास्त मसाले, आलं लसूण पेस्ट वगैरे वापरायची गरज नाही आहे. तरीही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकू शकता. आता एका भांड्यात मांदेली घेऊन त्यात तीन चार चमचे आगळ टाकायचं, दोन चमचे लाल तिखट किंवा तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही तिखट वापरा, अर्धा चमचा हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मांदेलीला सर्व मसाले लावून घ्यायचे. आता एका प्लेटमध्ये बारीक रवा घ्यायचा, रव्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि हे सर्व रवा, मीठ आणि लाल तिखट हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता मसाला लावून ठेवलेली एक एक मांदेली घेऊन रव्यामध्ये घोळवून घेतली. एकदम जास्त मांदेली अशी रव्यामध्ये घोळवून नाही ठेवायची. रवा लावल्यावर लगेचच मांदेली तव्यावर टाकायची. अशा प्रकारे सर्व मांदेली रव्यात घोळवून तव्यावर फ्राय व्हायला ठेवली. फ्राय करताना गॅस फार स्लो किंवा फार जास्त फास्ट नाही ठेवायचा. मीडियम गॅस ठेवून मांदेली छान फ्राय करून घ्यायची. तीन चार मिनिटांनी मांदेली एका बाजूने छान फ्राय झाल्यावर पलटून घ्यायची आणि दुसरी बाजू फ्राय व्हायला ठेवायची. सारखं सारखं मांदेलीला परतत नाही राहायचं. मांदेली परतल्यावर एक दोन चमचे मांदेलीच्या भोवती गोल असं तेल सोडून घ्यायचं. मांदेली नाजूक मच्छी असल्यामुळे फ्राय फ्राय व्हायला जास्त वेळ नाही लागत.
दोन्ही बाजूने कुरकुरीत फ्राय झाल्यावर गॅस बंद करायचा आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तयार आहे कुरकुरीत मांदेली फ्राय. आणि सोबतीला कांदा आणि लिंबू घेतला आहे. मांदेली रवा फ्राय चवीला खूप भन्नाट लागते. तुम्ही पाहू शकता मांदेली किती छान फ्राय झाली आहे. लाल मिरची पावडर टाकल्यामुळे कलर पण सुंदर आला आहे. रेसिपी सोपी आहे आणि मांदेली फ्राय करायला जास्त काही मसाल्यांची गरज नाही आहे. आपल्याकडे जे घरी आहेत ते मसाले वापरून आपण बनवू शकतो. रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक आणि कमेंट करा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.